SANGLI महापालिकेच्या वीज घोटाळ्याच्या चौकशीसाठी सांगलीत लाक्षणिक उपोषण. एसआयटीने चौकशी न केल्यास दिवाळी एसआयटी अधिकाऱ्यांच्या दारात साजरी करण्याचा इशारा. SANGLI महापालिकेच्या वीज घोटाळ्याच्या चौकशीसाठी नेमण्यात आलेल्या एसआयटीकडून कोणत्याही प्रकारे कार्यवाही न झाल्याने त्यांच्या निषेधार्थ आज सांगलीत सामाजिक कार्यकर्त्यांनी निषेध आंदोलन केलं आहे. महापालिकेमध्ये झालेल्या वीज बिल घोटाळ्याच्या चौकशीत शासनाने एसआयटी नेमली होती, मात्र 8 महिने झाले या एसआयटीकडून कोणतीही बैठक घेतली गेली नाही आणि याबाबत कोणतीही कार्यवाही केली नाही. त्यामुळे या निषेधार्थ या केसच्या तक्रारदारांनी थेट महापालिकेसमोर ठिय्या आंदोलन पूर्ण केलं आणि तसेच दिवाळीपूर्वी चौकशी पूर्ण करून शासनाकडे अहवाल पाठवावा, अन्यथा येणारी दिवाळी एसआयटी अधिकाऱ्यांच्या दारात साजरी करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेला स्थापन होऊन आज 25 वर्ष पूर्ण झालेले आहेत. मात्र महापालिकेचा कारभार हा कायमस्वरूपी वादग्रस्त राहिलेला आहे. दिवसा ढवळ्या महापालिकेच्या व जनतेच्या कर रूपावर विद्युत घोटाळ्याच्या माध्यमातून जो कोट्यावधी रुपयाचा दरोडा घातण्यात आलेला आहे, त्याचा बर्वेमामा असेल, आमचे तानाजी रुईकर असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून पाठपुरावा केला. लोकायुक्तांच्याकडे तक्रार केली. लोकायुक्तांनी SIT स्थापना करायसाठीचा आदेश काढला. SIT स्थापन करायला 1 वर्ष घालवलं. SIT स्थापन होऊन आता 8 महिने झाले. त्या SITच्या सदस्यांनी साधी एक मिटिंगसुद्धा 8 महिन्यात घेतलेली नाही. मग तुम्ही कुणाला पाठीशी घालता हे कळत नाही. त्या SITच्या सदस्यांना जाग आणण्यासाठी आम्ही एक दिवसाचा आज लाक्षणिक उपोषण करत आहोत. मात्र ह्या निमित्तानं आज आम्ही परत त्यांना आव्हान देत आहोत, दिवाळीपर्यंत जर ह्यांनी मिटिंग होऊन ह्या चौकशीत तड नाही लावली तर दिवाळीचा सण आम्ही ह्या SITच्या अधिकाऱ्यांच्या दारात साजरा करणार आहोत.
SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये विद्युत घोटाळा नावाचा एक आधुनिक पद्धतीचा घोटाळा झालेला आहे. त्या घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी लोकायुक्तांच्याकडे तक्रार दाखल केली होती. लोकायुक्तांनी SIT नेमलेली आहे. SIT नेमून सुद्धा जवळजवळ आता 6 ते 7 महिने होत आले, पण SITची साधी पहिली मिटिंगसुद्धा या प्रशासनाच्या SITच्या मेंबरना घेण्यासाठी वेळ नाही आहे. त्यामुळं आज आम्ही एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाला या ठिकाणी बसलो आहे. येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या दिवाळीच्या काळापर्यंत जर याची SITची चौकशी होऊन, मिटिंग होऊन याचा अहवाल लवकरात लवकर प्राप्त नाही झाला तर दिवाळीच्या वेळेला याच्यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन इथून पुढच्या काळामध्ये केलं जाणार आहे, याची दक्षता घ्यावी.
Bureau report, SBN Marathi, Sangli.